shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणून मकर संक्रांतीला ओळखले जाते. प्रत्येक प्रांतानुसार या सणाला विविध नावाने ओळखले जाते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा करतात. भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ आनंद घेणारा व उपभोगणारा असा आहे. या दिवशी हा सण साजरा करत सर्वांनी आनंद उपभोगायचा असतो, कारण भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण मानला जातो. भोगीच्या दिवशी इंद्रदेवांची आठवण काढली जाते. इंद्रदेवांनी आपल्या धर्तीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. भोगीच्या दिवशी देवाची आणि सूर्याची पूजा करून भोगीची भाजी, भाकरी आणि खिचडीचा नैवेद्य दाखवून सवाष्णासह सर्वजण एकत्र जेवायला बसतात. भोगी संदर्भात तुम्ही असं ऐकलं असेल, न खाई भोगी तो सदा रोगी. म्हणूनच भोगी या शब्दाचा अर्थ आनंद घेणारा व उपभोगणारा असे एकत्रच म्हटले आहे. त्यासोबतच बघा, उद्या सोमवारी आलेल्या भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा देखील आलेली आहे. या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. उद्या सोमवारी भोगी तर आहेच, त्यासोबतच शाकंभरी पौर्णिमा देखील आहे. त्यामुळे घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय देखील आपल्याला करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या सोमवारी आलेल्या शाकंभरी पौर्णिमा तसेच भोगीच्या दिवशी तुम्हाला सकाळीच या झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्यामुळे तुमच्या आयुष्यात असलेलं दुःख, दारिद्र्य, तुमच्या आयुष्यातील भोग संपूर्णपणे नष्ट होतील आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, ज्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे ते झाड आपल्या घरात नसेल तर अशा वेळेस हा उपाय कशा प्रकारे करता येईल ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये असे मानले जाते की निसर्गाच्या प्रत्येक कणात देव वास करतो आणि झाडे, वनस्पती हे निसर्गाचाच एक भाग आहेत. शतकानुशतके सनातन धर्मामध्ये झाडं, वनस्पतीची पूजा करण्याची प्रथा सुरू आहे. वृक्ष आणि वनस्पतीची पूजा करून माणूस निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहाची स्थिती अनुकूल राहण्यासाठी झाडे आणि वनस्पतीची पूजा केली जाते. हिंदू धर्मामध्ये काही झाडे आणि वनस्पती आहेत ज्यांना देववृक्ष मानले गेलेले आहे. या वृक्षाची पूजा केल्याने देवी देवतांची कृपा प्राप्त होते असे मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार काही झाडे घरामध्ये लावणे खूप शुभ मानले जाते. ही रोपे घरात लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. या वनस्पती मनाला शांत ठेवतात, त्याचप्रमाणे वातावरणामध्ये सकारात्मकता आणतात.
तसेच या झाडांची काही विशिष्ट तिथींना पूजा केल्याने कोणत्याही कामामध्ये अडथळा येत नाही. आज या व्हिडिओमध्ये दोन अतिशय महत्त्वाच्या झाडांविषयीची माहिती मी शेअर करणार आहे. या झाडांची पूजा तुम्हाला शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. बघा, हा उपाय तसा तुम्हाला सकाळीच करायचा आहे, पण सकाळी शक्य नाही झालं तर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे. भोगीच्या दिवशी तिळाशी संबंधित अनेक उपाय केले जातात, म्हणूनच आपल्याला तीळ घ्यायचे आहेत आणि ते थोडेसे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे तिळाचं उटणं आपल्याला संपूर्ण अंगाला लावायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर सगळ्यात पहिलं जे काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे उद्याच्या दिवशी तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. रोजच आपण सूर्याला अर्घ्य द्यायला हवं, पण भोगीच्या दिवशी, मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून सूर्याला अर्घ्य द्यावं आणि त्यासाठी कलश भरून पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या, एखादं लाल रंगाचं फूल टाकायचं आहे आणि शिवाय आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकून या पाण्याने सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. याशिवाय आपल्या देवघरातील देवांची पूजा करत असताना जे पाणी आपण त्यांना आंघोळ घालण्यासाठी वापरतो ते पाणी कोमट असावं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि यांनी आपल्याला देवाला आंघोळ घालायची आहे. देवाची पंचोपचारे पूजा झाल्यानंतर भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी तसेच भोगीची भाजी खिचडीचा नैवेद्य तयार करायचा. हा नैवेद्य आपल्याला देवांना दाखवायचा आहे आणि त्यानंतर बघा हा उपाय आपल्याला करायचा आहे. कारण बघा, जर खूप कष्ट करून मेहनत करूनही तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये सतत अडथळे अपयशाचा सामना करावा लागत असेल, कोणताही शत्रू तुमच्या मार्गामध्ये काही ना काहीतरी विघ्न संकट आणत असेल, शत्रू पीडा तुमच्या मागे लागलेली असेल किंवा बघा तुमच्या घरामध्ये भरपूर नकारात्मकता आहे, त्याचा परिणाम तुमच्या आयुष्यावरती होतो. म्हणूनच तुमच्या घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होतात. घरामध्ये आजारपणं वाढलेली आहेत, नोकरी व्यवसायामध्ये म्हणावी तशी तुमची प्रगती होत नाहीये, तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीयेत, अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाहीये, तुम्ही खूप दिवसापासून स्वतःचं घर घेण्याची इच्छा मनाशी बाळगून आहात, त्यासाठी पुरेसा पैसा देखील तुमच्याकडे आहे, पण काही केलं तरी तुमच्या स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न पूर्ण होत नाही. काही ना काहीतरी अडथळे, संकट, विघ्न त्या इच्छेमध्ये किंवा त्या तुमच्या मार्गामध्ये येत राहतात आणि तुमचं कार्य सिद्धीस जात नाही, तुमची ती इच्छा पूर्ण होत नाही. मग तुम्ही केलेल्या उपायाचा अनुभव तुम्हाला येणार नाही. आता व्हिडिओमध्ये मी जी दोन झाडं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, या दोन झाडांची तुम्हाला उद्याच्या दिवशी पूजा करायची आहे. जर दोन झाडांची पूजा करणं शक्य नसेल तर कोणत्याही एका झाडाचं तुम्ही पूजन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एक ताट तयार करायचं आहे. या ताटामध्ये कलश भरून पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आहे.
आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला हे ताट घेऊन सगळ्यात पहिल्या ज्या झाडाजवळ जायचं आहे ते झाड कोणतं आहे, तर ते झाड आहे लाजाळूचं झाड. तर पहा, लाजाळूचं जे झाड असतं ते अगदी छोटंसं रोप असतं. या झाडाला छोटी छोटी पानं असतात. या पानांना जर तुम्ही स्पर्श केला तर ही पानं स्वतःला आतमध्ये ओढून घेतात. म्हणजे पण या झाडामध्ये एक देवी शक्ती आहे. या झाडाच्या पूजेमुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. भोगीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केली जाते. यामुळे तुमच्या आर्थिक समस्या दूर होतात आणि लाजाळूच्या झाडामध्ये असलेल्या या दैवी शक्तीचा आपल्याला अनुभव घ्यायचा असेल तर भोगीच्या दिवशी आपल्याला या झाडाची पूजा करायची आहे. तर आता या लाजाळूच्या झाडाजवळ तुम्ही गेल्यानंतर तुम्ही सगळ्यात आधी या झाडाचं पूजन करायचं आहे. कलशामध्ये घेतलेलं पाणी जे आहे ते लाजाळूच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला अर्पण करायचं आहे. लाजाळूच्या झाडाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे, एखादं फूल अर्पण करायचं, साखरेचा नैवेद्य तिथे अर्पण करायचा आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा तिथे तुम्हाला अर्पण करायचा आहे. आता हे लाजाळूचं झाड जर तुमच्या घरामध्ये नसेल, तुमच्या आजूबाजूला कोणाकडे असेल, शेजाऱ्यांकडे असेल तर तिथे जाऊन तुम्ही ही पूजा करायची आहे. तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत, कारण तुम्हाला अडीअडचणीतून बाहेर पडायचं असेल, तुमच्या कामामध्ये जे अडथळे येत आहेत त्यातून तुम्हाला मार्ग मिळावा असं वाटत असेल तर भोगीच्या दिवशी तुम्हाला या झाडाचं पूजन करायचं आहे. आता त्याचबरोबर बघा, दुसरं जे महत्त्वाचं झाड आहे ज्याची तुम्हाला शाकंभरी पौर्णिमा अर्थात भोगीच्या दिवशी पूजा करायची आहे, ते झाड देखील अतिशय दैवी शक्तीने भरलेलं आहे. उद्या सोमवार आहे. सोमवारचा दिवस हा महादेवांना समर्पित असतो, त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला बेलाच्या झाडाचं पूजन करायचं आहे. आता भोगी ही सोमवारी आलेली आहे, शाकंभरी पौर्णिमा देखील याच दिवशी आलेली आहे, त्यामुळे या दिवशी तुम्हाला बेलाच्या झाडाचं पूजन करायचं आहे. तुम्हाला नवीन वर्षाच्या सुरुवातीला तुमच्या सर्व समस्यांमधून मार्ग सापडावा यासाठी तुम्हाला तुमच्या घराजवळ असलेल्या बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. जात असताना कलश भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या आणि चिमूटभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. आणि बघा, हे पाणी सोबतच शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा घेऊ शकता. आणि हे एका ताटामध्ये घ्यायचं, हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आणि हे ताट घेऊन तुम्हाला बेलाच्या झाडाजवळ जायचं. बेलाच्या झाडाजवळ गेल्यानंतर तुम्हाला कलशामध्ये असलेलं पाणी बे बेलाच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून धूप दीप ओवाळून बेलाच्या झाडाची पूजा करायची आणि जो दिवा तुम्ही ने सोबत नेलेला आहे तो बेलाच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. मनोभावे तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. भोगीच्या दिवशी तुम्ही बेलाच्या झाडाची पूजा केल्याने तुमच्या आयुष्यात असलेल्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होतील आणि तुम्हाला सर्व कामामध्ये यश मिळायला लागेल. बेलाचं झाड हे महादेवांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे जर शक्य झालं तर तुम्ही बेलाच्या झाडाची पूजा उद्याच्या दिवशी आवर्जून करा. आणि बेलाचं झाड तुमच्या घराच्या आसपास नसेल, लाजाळूचं झाड असेल तर लाजाळूच्या झाडाची करा. आणि हे दोन्हीही झाडं तुम्हाला जर उद्याच्या दिवशी मिळाले तर नक्कीच या झाडांची तुम्हाला पूजा करायची आहे. आणि या उपायामुळे काय होईल की तुमच्या मागे ज्याही पीडा असतील, ज्यामध्ये शत्रुपीडा आहे किंवा दुःख, दारिद्र्य, कष्ट आहेत, भोग आहेत, ते संपूर्णपणे नष्ट होतील आणि महादेवांसोबतच तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू, देवी लक्ष्मीचे भरभरून असे आशीर्वाद लाभतील. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.